आषाढी वारी कधीपासून सुरू होणार? या दिवशी प्रस्थान करणार ज्ञानोबा, तुकोबांच्या पालख्या. आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आळंदी आणि देहू येथून पालखी सोहळा निघतो. हा पालखी सोहळा राज्याच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संस्कृतीचे प्रतिबिंब आहे. यावर्षीच्या आषाढी यात्रेसाठी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या प्रस्थानाची तारीख ठरली आहे. आषाढी वारी कधीपासून सुरू होणार? या दिवशी प्रस्थान करणार ज्ञानोबा, तुकोबांच्या पालख्या. दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळा आयोजित केला जातो. ही आषाढी वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संस्कृतीचे प्रतिबिंब आहे. यंदाच्या आषाढी वारीची तयारी सुरू झाली आहे. तसेच आषाढी वारीच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक देखील निश्चित करण्यात आले आहे. संत ज्ञानेश्वर महाराज (आळंदी) आणि संत तुकाराम महाराज (देहू) यांच्या पालखीच्या प्रस्थानाची तारीख निश्चित झाली आहे. आळंदी देवस्थानच्या वतीने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. यंदा जून 19 रोजी आळंदीहून संजीवन समाधी मंदिरातून माऊलींच्या पालखीचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेनं होईल, तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान जून 18 रोजी पंढरपूरच्या दिशेने होईल. आषाढी वारी या पालखी सोहळ्यात 17 मुक्काम होतील आणि त्यानंतर दोन्ही पालख्या पंढरपूरला पोहोचतील. पंढरपूरमध्ये 6 जुलै रोजी आषाढीचा सोहळा पार पडणार आहे. ज्ञानोबांची पालखी 22 जूनला सासवडमध्ये पोहोचणार. सध्या फक्त संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांच्या प्रस्थानाची तारीख समोर आली आहे, परंतु संपूर्ण वेळापत्रक अद्याप समोर आलेले नाही. दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमध्ये कधी पोहोचणार याची तारीखही ठरली आहे. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी 22 जूनला सासवडमध्ये पोहोचणार आहे. जून 24 रोजी सासवडमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान. यानंतर जून 23 रोजी दुसऱ्या मुक्काम केल्यानंतर जून 24 रोजी माऊलींची पालखी सासवडमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल. आळंदी देवस्थानने आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गावरील विसावा आणि मुक्कामाच्या ठिकाणांचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. सासवडमध्ये पालखी तळाकडे जाणारा मार्ग, रस्त्याचे काम, इतर व्यवस्था इत्यादीचा आढावा देवस्थान.